शांते करा मग बाजार, काय काय घेवायचं आहे तुम्हाला तर घेऊन घ्या. आणि बाजार झाल्यावर लाव जा फोन, तोपर्यंत मी माझं काम करून घेतो, कटिंग करून घेतो आणि टोपी दुपट्टा घेवायचे आहे तर तेही घेऊन घेतो म्हटलं. आणि बाजार बाजार झाला म्हणजे फोन लाव जा, मग संग मगच गावाले जाऊ.
बरं ठीक आहे ना, लावतोच तुम्हाला फोन बाजार झाला म्हणजे.
हो हो येतो मग.
चाल मग शांताबाई, आपणही बाजारात जाऊ आता. पहिले बाजार घुमू, काय स्वस्त आहे काय महाग आहे ह्या हप्ती पाहू लेकाले. जिथं स्वस्त वाटन तिथं बाजार करू मग.
अं, हो हो चाल ना, इकडेच टाइमपास केल्यापेक्षा चाल बाजारात.
टमाटर काय टमाटर पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो. बोला मावशी, पाहिजे काय टमाटर?
दादा टमाटर घेवायचे आहे, पण तुम्ही पंधरा रुपये किलो म्हणता आणि तिकडे दहा रुपये किलो विकून राहिले. तुम्ही जर दहा रुपये किलो लावत असाल तर घेतो आम्ही.
नाही नाही मावशी, दहा रुपये किलो नाही, आपले एकदम चांगले टमाटर आहे, फ्रेश माल आहे, ताजा माल आहे. घ्यायचे असेल तर घ्या, पंधरा रुपये किलो. दोन किलो जर घेत असाल तर लावतो मग मी दहा रुपये किलो.
दोन किलो? एवढे मोठे टमाटर नाही घेवायचे आहे आम्हाला, फक्त किलो भरच पाहिजे. लावता काय मग दहा रुपये किलो?
अं, नाही नाही मावशी, दहा रुपये किलो नाही लावत मी. दोन किलो घेत असाल तर वीस रुपये किलो लावतो मी. बोला.
अं, नाही दादा राहू दे ना. मी काय म्हणतो, गाजर काय भाव लावले?
अं, गाजर काय चाळीस रुपये किलो. पाहिजे काय घेऊन घ्या ना, ताजा माल आहे, एकदम चांगला माल आहे.
चाल हो शांताबाई, तिकडेच पाहू, लय महाग सांगते. तिथं तर वीस रुपये किलो म्हणे, आपण सुरुवातीला विचारलं तेव्हा, आणि ह्या चाळीस रुपये म्हणते, डबल ना किंमत सांगते ना. चाल तिकडे.
तसं नाही आहे मावशी, डबल न किंमत सांगतो मी. माल पाहून घ्या माझ्याजवळचा, एकदम ताजा माल आहे, फ्रेश माल आहे. अन भाजीपाल्याची क्वालिटी पाहून घ्या तुम्ही. तिकडे असन म्हणा वीस रुपये किलो राहू शकते, पण माल पा मग त्याच्या जवळचा, सडले सुडले असन, चिमले असन, असं होऊ शकते, त्याच्यानं स्वस्त असन तिकडे.
अं, चाल मग चंद्रकला, समोरच जाऊ.
हो हो चाल ना.
बोला काकू.
अं, दादा अं, मडकं दाखवा म्हटलं, मडकं घेवायचं आहे आम्हाला, तर चांगलं दाखव जा.
अं, ठीक आहे ना काकू, दाखवतो मी, चांगलंच मडकं दाखवतो तुम्हाला. अन म्हटलं कसं पाहिजे तुम्हाला मडकं, साधं मडकं दाखवू की नळवालं मडकं दाखवू?
अं, नळवालाच दाखव ना दादा, हे लेकरा पाकरायच्या धाकानं नळवालाच पाहिजे, नाही तर मग अं, लेकरायचं तर काम असं आहे, हात डुबव न बोट डुबव असे करतेत लेकरं, तर त्याच्यानं म्हटलं नळवालाच दाखवा.
अं, ठीक आहे ना काकू, पाहून घ्या तुम्ही. अं, घ्या काकू, पाहून घ्या तुम्ही.
अं, चांगलं दाखवतो बा आम्हाला मडकं एकदम चांगलं, नाही तर घरी गेल्यावर एक दोन महिने नाही झाले तर लवकरच फुटते, म्हणून म्हटलं चांगलं दाखव जा.
काकू चांगलं काय चांगलंच आहे ते, आता किती चांगलं दाखवणार आहे, चांगलंच आहे ते मडकं, काही नाही झालं. आता तुम्ही दचड आपट कराल तर मडकं तर फुटणारच आहे. मातीचे भांडे काय व्यवस्थित वापरा लागते. आता तुम्ही सांगा काकू, तुम्ही म्हणता टिकलं पाहिजे, फुटलं नाही पाहिजे. आता ते तुमच्या वापरण्यावरून आहे, तुम्ही कसे वापरता, काय वापरता. तुम्ही जर आता दचड आपट कराल तर ते काय उद्याही फुटते, आणि तुम्ही जर व्यवस्थित वापराल तर वर्षभरही टिकते म्हटलं, दोन दोन वर्ष टिकते, तीन तीन वर्ष टिकते.
हो दादा ते तर आहे, म्हणून घेऊन तर बरोबर राहिले तुम्ही. तर म्हटलं आणखी दाखवा ना, मस्त डिझाईनवाले दाखवा बरं, डिझाईनवाले दिसून राहिले तुमच्या दुकानात, तर दाखवा बरं.
अं, ठीक आहे ना काकू, दाखवतो तुम्हाला डिझाईनवाली दाखवतो, पण ते थोडेसे महागात पडन म्हटलं.
अ पडन तर पडन मागा, दाखवून तर द्या, पटन आम्हाला तर घेईन आम्ही, नाही तर मग नाही घेणार. बरोबर ना चंद्रकला? पाहिले काय पैसे लागते काय पाहून घेऊ, कितीले म्हणते काय म्हणते, तर जर आपल्याला भाव पटन तर घेऊन घेऊ मग.
ठीक आहे ना शांताबाई, पाहून घे ना, पाहून घे.
घ्या काकू मडकं पाहून घ्या, एक नंबर मडकं आहे.
माय हो गड्या, मस्त मडका आहे हो चंद्रकला, पाय एक नंबर आहे, मस्त आहे, डिझाईन बी मस्त आहे, कलर बी मस्त आहे.
हो हो शांताबाई, मळकं गिडकं तर मस्त आहे. कितीच असं दादा, कितीच आहे हे मळकं?
अं, काकू ते काय सातशे रुपयाचं आहे म्हटलं मडकं.
बापा बापा शांताबाई सातशे रुपये म्हणते, पाहून घे.
दादा काही कमी नाही होत काय म्हटलं याच्यात? हा बरोबर लावून टाका, घेतो म्हटलं आम्ही दोघी जणी, तिले पाहिजे एक मडका आणि मला पाहिजे एक मडका.
पन्नास रुपये कमी देऊन दे जा काकू, घेऊन जा साडेसहाशेले घेऊन जा.
नाही हो शांताबाई, साडेसहाशे लय झाले ना, अजून आपल्याला आलू घेवायचा आहे, बाजार व्हायचा आहे आपला. हा इथंच काय साडेसहाशे रुपयाचा मळकं घेऊन घेऊन बाकीचं सामान बाकीचं सामान सुमान राहील ना घेवायचं. बरोबर लाव म्हणा त्याले, घेऊन घेऊ मग आपण. ते काय तसेच भाव सांगते, तोंडाचा भाव आहे त्याचा.
दादा बरोबर लाव ना, आ तीनशे रुपयात लावून टाक.
<laughs> काय काकू काही बोलता, तीनशे रुपयाला भेटते काय असं मडकं? हे जे तुम्हाला पहिले मडकं दाखवलं होतं तेच तर दोनशे रुपयाचं आहे. अं, पहिले दाखवलं होतं ते दोनशे रुपयाचं आहे आणि हे म्हटलं सातशे रुपयाचं आहे. घ्या तसं तर घ्या, नाही तर हेच घ्या साधं.
नाही ना दादा, डिझाईन वालाच पाहिजे आम्हाला, साधं नाही पाहिजे. आता साधे तर नेहमी घेत राहतो, ह्या वेळेस डिझाईन वाला घ्यायचं आहे आम्हाला.
हे घ्या मग काकू, तीनशे रुपयाले हे भेटन म्हटलं तुम्हाला.
दादा हे नाही पाहिजे आम्हाला, हे काही एवढं खास नाही वाटून राहिलं आम्हाला.
दादा लावून द्या ना बरोबर, दोन घेतो आम्ही, दोघी जणी दोन घेतो म्हटलं, लावून टाका बरोबर कमी भावात.
काकू तुम्हाला मडकं पाहिजे तर हे घेऊन जा म्हटलं, पाचशे रुपयाले आहे हे आणि लहान आहे त्याच्यापेक्षा, हे घेऊन जा पाचशे रुपयात.
चंद्रकला पाचशे रुपये म्हणते याचे, काय म्हणतं घेतं काय मग हे? हा याच्यात थोडेसे कमी करायला लावू पैसे.
ठीक आहे ना शांताबाई, घेऊन घेऊ, बरोबर भाव लाव म्हणा त्याले.
दादा साडेतीनशे लावून टाका. हा साडेतीनशे लावून टाका म्हटलं, बरोबर आहे साडेतीनशे रुपये.
नाही मावशी, साडेतीनशे रुपये कमी होते तुम्हाला म्हटलं, हे घ्या खाली ठेवलाय ते तीनशे रुपयाचं आहे ते घेऊन जा. त्याच्यात फक्त मी पन्नास रुपये कमी करतो, साडेचारशे रुपये लावतो, घेऊन जा.
नाही नाही दादा जास्त होते, साडेतीनशे रुपये लावून टाका, दोन घेवायचे आहे आम्हाला.
अं, नाही नाही काकू राहू द्या मग.
अहो शांताबाई राहू दे, नसन देत तर राहू दे, चाल तिकडे दुसऱ्या दुकानात पाहू. काय तू बी याच्याच मागं लागली, देऊन द्या देऊन द्या, नाही देत तर राहू दे. चाल तिकडे समोर पाहू, दुकानच दुकान आहे काय, हे एकच दुकान आहे काय?
काकू किती देता म्हटलं, आखरी सांगून द्या किती द्यायचे तुम्हाला, घेऊन जा घेऊन जा, चारशे रुपयात घेऊन जा म्हटलं. बोला काकू किती देता, चारशे मध्ये देतो म्हटलं.
शांताबाई चारशे रुपये म्हणते.
चाल ना मग घेऊन घेऊ, आणि तसे मडके महागच राहते ना हो, एवढ्या स्वस्तात तर नाही भेटत. चाल घेऊन घेऊ, चारशे रुपये म्हणते तर. ठीक आहे ना दादा, देऊन द्या मग, अन दोन देजा, अन चांगले पाहून देजा म्हटलं अंदरून घे.
चांगले काय चांगलेच आहे काकू, पाहून घ्या तुम्ही. आणि पाणी गिनी मस्त थंड राहते, एकदम फ्रीजच्या पाणीवानी थंड पाणी राहते.
शांताबाई मी काय म्हणतो, बाजारात संग संग वागवल्यापेक्षा इथंच राहू दे, बाजार झाल्यावर घरी जाताना येऊ आणि घेऊन जाऊ म्हटलं.
अं, हो दादा, तर म्हटलं मळकं गिळकं तुमच्या दुकानात राहू द्या, बाजार झाल्यावर येतोच आम्ही आणि घेऊन जाईन मग घरी जाता जाता. आता जर नेलं आमच्या संग तर संग संग वागवा लागन आम्हाला.
बरं ठीक आहे ना काकू, पैसे देऊन द्या मग, मग जाता जाता येऊन जाता.
हो हो. अं, चाल मग चंद्रकला, बाजार करून घेऊ आणि मग जाता जाता येऊ.
अरे नाश्ता करून घेऊ काय पहिले, मग जाईन कठीण कराले. दादा अ भाऊसाहेब म्हटलं दहाची जलेबी आणि दहाचे भजे करता बरं. ठीक आहे ना काका, पार्सल देऊ का नाश्ता करता म्हटलं? अं, नाश्ता करतो नाश्ता. बरं बरं या ना मग, बसा इकडे शांततेनं. चालले चालले, पहिले नाश्ता करतो मग कठीण करायला जातो आणि तिकून आल्यावर टोपीन दुपट्टा पाहून घेतो बाजारात.
अभ्यास कर अभ्यास, आ काय पाहून राहिला, अभ्यास कर, वाच पुस्तकात काय काय लिहिलंय तर.
आई करूनच तर राहिलो मी अभ्यास, वाचूनच तर राहिलो.
वाचून राहिलो वाचून राहिलो, मोठ्यानं वाचणं, आ मोठ्यानं वाच, मले ऐकायला आलं पाहिजे काय काय वाचून राहिला तू तर. आ आणि काही चुकलं म्हणजे सांगतो तुले, चांगले रट्टे देतो आज. वाच लवकर, वाचतं का नाही वाचत सांग. आ तोंडातून आवाज काढतं का नाही काढत? का देऊ आता पायावर चांगले, आ सप्प सप्प देतो स्केलनं. अभ्यास कर रे अभ्यास कर रे, आ अभ्यास करतो आई मी, अभ्यास करतो आई मी. फक्त पुस्तक घेऊन बसतं काय तू? तोंडातून आवाज काढ, काढ लवकर, मला ऐकायला आलं पाहिजे काय काय वाचून राहिला तू तर. आ किती अभ्यास करून राहिला, वाच म्हटलं लवकर वाच, नाही तर देतो या स्केलनं चांगली पाठीवर. तू पाटच लाल करतो मी आज.
आई वाचतो ना मी, मारूनच राहिली मला किती वेळची वाचणं वाचणं, ताण नाही लागत काय मले, जोरात वाचतो तर तोंड सुकून जाते ना.
तोंड सोकते तर पाणी आणून देतो ना मी. आ सांग मले पाणी पाहिजे काय, पाणी आणून देतो. चहा म्हणशील तर चहा बनवून पाजतो. आ झोप लागत असन तुले तर सांग काय पाहिजे, आ पण तोंडातून आवाज काढतो.
हा आई वाचतो, खाली कर स्केल.
बरं वाच मग, ऐकायला आलं पाहिजे मले, काय जोरात वाच जो.
वाचतो ना, जोरातच वाचतो, ऐक कान देऊन.
कान देऊन ऐक नाही, ऐकूनच राहिली मी. आ एवढ्या दिवसापासून ऐकूनच राहिली मी, आई अभ्यास करतो मी, आई अभ्यास करतो मी. हा अभ्यास नाही करत काही नाही, सगळे जण मलेच म्हणते बबिता शिकवत नाही काय, बबिता शिकवत नाही काय. आ सगळे जण मले बोलते तुया यानं. आता पाहतो ना तू खेळाले की जाय मग सांगतो तुले. आ खेळाले जाय फक्त तू, तिथून आनंद म्हटलं तुले झोडपत झोडपत. लय नाटकं करून राहिला आता तू. आ लय जास्त लाड झाला ना तू या आईनं बिघडून ठेवलं. आ नातू होय नातू होय, मारत नाही काही नाही, जाऊ देते. आता तू या लाडच काढतो मी.
जाग्यावरून उठ फक्त तू, जाग्यावरून उठून दाखव जो, नाही तुले झोडपण मी तर मले म्हणजे.
आई अभ्यास करू दे ना, मंदा मंदात कायले बोलतं, तूच बोलून राहिली किती वेळची आणि मलेच म्हणतं जोरात वाच जोरात वाच. तू चुपचाप राहशील तेव्हाच वाचन ना मी, वाचू दे मले आता.
बरं वाच.
दादा आलू काय भाव लावले म्हटलं?
आलू काय तीस रुपये किलो आहे, घेऊन जा बाई, घेऊन जा, चांगले आलू आहे, अं, घेऊन जा.
अहो शांताबाई तीस रुपये किलो म्हणते, महागात पडन ना आपल्याला. चाल तिकडे दुसऱ्या दुकानात पाहू.
बरं चाल ना, तिकडे वीस रुपये पंचवीस रुपये किलो आहे, तिकडे जाऊन पाहू. जर बरोबर भावात लावन तर घेऊन घेऊ मग. हा पंधरा पंधरा वीस वीस किलो.
हो हो चाल ना.
शांता मावशी झाला काय बाजार? नाही हो रुपा, व्हायचाच आहे ना बाजार, करणं चालू आहे आता. हा काय व्हायचाच आहे नाही, मी म्हटलं लवकर आल्या तुम्ही तर झालंच म्हटलं तुमचा बाजार. नाही हो, आता आल्याबरोबर थोडंसं मार्केटमध्ये घुमा लागते ना, काय भाव आहे काय नाही, आणि मग बाजार करा लागते. मग मडकं घ्यायला गेलं तर तिथंच लय उशीर झाला आम्हाला, दहा मिनिट तर तिथंच लागले असन. भावच नाही सोडे ना, पाचशे रुपये काकून पाचशे रुपये काकू चालू होतं, तिथंच लय वेळ झाला आम्हाला. हा काय एवढं महाग काकू, पाचशे रुपये? हो हो पाचशे रुपये काय सातशे रुपये म्हणे, ते डिझाईनवाला नाही राहत काय, मस्त कलर वलर राहते, फुलं गिलं राहते, तसं मडकं आहे तर घेतलं बा मग चारशे रुपयात. अच्छा अच्छा ते मडकं काय तसेवाले महागच राहते ना, महागच राहते. मले घ्या लागन, मी स्वस्तच पाहिजे दीडशे दोनशे रुपयापर्यंत.
हो हो घेऊन घे जो, उन्हाळ्याचं पाहिजेच ना थंड पाणी प्याले, आणि गरम पाणी न कुठं तहान जाते, थंड पाणी पाहिजेच.
हो ना मावशी, आता माईची बुढी आली समोर तर तिले पकडायला लावा लागन, हाय ना आता ते.
हा काय तुझ्या सासूला आणलं नाही संग?
हो मावशी, बांगड्या भरायच्या आहे बांगड्या भरायच्या आहे म्हणत होती, तर चला म्हटलं, नाही तर म्हटलं असतं मले का पाय बा जाते तर मले नेताही नाही, मी घेऊन जाऊ शकतो बांगड्या, पण तिची इच्छा असेल ना बाजारात येवाची. मी म्हटलं चला दोन तीन दिवसापासून म्हणूनच राहिली ते, मले बांगड्या भरायच्या आहे मले बांगड्या भरायच्या आहे, तर घेऊन आली, बांगड्या भरून राहिली ते, आणि तुम्ही इकडे दिसल्या मले तर इकडे आले मी तुमच्या संग बोलाले. करा मग बाजार. हो हो करतो ना, हे आलूच पाहून राहिली मी चिप्स बनवासाठी, भावच विचारणं चालू आहे या दुकानात ह्या दुकानात, तर चाळीस रुपये तीस रुपये किलो म्हणते. मी म्हटलं कमी भावात भेटन तर घेऊन घेतो म्हटलं वीस किलो. काय बोलता शांता मावशी, वीस किलो एवढे मोठे चिप्स बनवशील काय वीस किलो आलूचे? एवढे मोठे आलूचे तर चिप्स नाही बनवणार आता, थोडेसे चिप्स बनवन, थोडेसे पापड बनवन, हा आणि थोडंसं मला जास्त वाजताच बनवा लागते, रिंकूसाठी बनवा लागते ना, तिले बनवून पाठवा लागते, म्हणून म्हटलं थोडेसे जास्त वाजता बनवून घ्या, पोरी बारीले द्यास लागते ना. हो मावशी ते तर आहे, आता रिंकू तिकडे एकटी आहे, तिची पोरगी काम बी नसन करू देत तिले. हो तशी म्हणा ते बनवते, तिची पोरगी झोपल्यावर थोडं थोडं बनवत राहते, पण तरी आपल्याला द्यास लागते पोरी बारीले, म्हणून म्हटलं थोडेसे जास्त जास्त बनवतो. तर चार किलोचे चिप्स तिच्यासाठी बनवा लागा आणि दहा बारा किलोचे आमच्यासाठी, आणि वर्षभर पाहिजे ना खावाले, हा कधी लेकरं खाते कधी आपणच खातो, उपवासा गिपासाले पाहिजे, त्याच्यानं म्हटलं जास्त जास्त बनवून ठेवून द्या. हो मावशी, मला चिप्स आणि पापड बनवायचे आहे, तर मला घ्या लागन पाच सहा किलो आलू.
तर पाहा लागेल ना काले बाजारात चांगले आलू भेटन तर.
बरं कर मग रुपा बाजार, आम्ही करतो, उशीर होऊन राहिला मग आणखी घरी जाणार.
हो हो करा मग.
बाई आलू किती रुपये किलो आहे? वीस रुपये किलो बाई, वीस रुपये किलो घ्या ना, चांगले आलू आहे. शांताबाई वीस रुपये किलो म्हणते, चाल मग दुसऱ्या दुकानात पाहू.
दादा आलू काय किलो लावले?
पंधरा रुपये किलो बाई, पंधरा रुपये किलो घेऊन जा. किती किलो पाहिजे तुम्हाला आलू?
दादा आम्हाला काय तीस किलो पाहिजे म्हटलं, मला वीस किलो घेवायचे आणि माझ्या बहिणीला दहा किलो घेवायचे आहे, तर बरोबर लावा म्हटलं भाव, घेऊन घेतो मग तुमच्या जवळूनच.
बरं ठीक आहे ना, दहा रुपये किलो लावतो म्हटलं, घेऊन जा. चांगले चांगले आलू काढा मग. काय चिप्स बनवायला पाहिजे काय?
हो दादा चिप्स बनवायला पाहिजे, तर चांगले आलू द्या म्हटलं आम्हाला.
घ्या ना बाई, चांगले चालू आहे आपल्याजवळ, चांगले चालू आहे आणि मोठे मोठे आलू आहे. चिप्स बनवासाठी एक नंबर आलू आहे. आता तुमच्या समोर पहा, दोघा जणांना तीस तीस किलो आलू घेतले म्हटलं, पॅकिंग करून ठेवली ते ना, आणि आता येणारच आहे घेवाले. घेऊन जा घेऊन जा, दहा रुपये किलो तुमच्यासाठी.
जमलं ना शांताबाई, पाय बरं तिकडे तीस रुपये किलो आणि वीस रुपये किलो आणि पंचवीस रुपये किलो नाही काय, इकडे आलो तर पाय बरं दहा रुपये किलो आणि चांगले आलू आहे मोठे मोठे आणि नवीनच आलू आहे वाटते.
हो हो घे ना मग, घेऊन घेऊ. चाल गड्या झाले आपले आलू घेऊन. चाल मग आता चंद्रकला बाजार करून घेऊ आणि चाललो जाऊ घरी.
हो शांताबाई चाल ना मग.
अहो चंद्रकला लय दिवस झाले पाणीपुरी नाही खाल्ली आपण ना, चाल बरं पाणीपुरी खाऊन घेऊ.
हो चाल ना शांताबाई, मी बी तुला तेच म्हणत होती चाल बा आपण पाणीपुरी खाऊ म्हणून, चाल मग खाऊन घेऊ आता.
दादा बनवून देता बरं आम्हाला एक एक प्लेट.
हो काकू.
अहो शांताबाई भाऊजीले फोन लाव ना, आ पाणीपुरी खात असन तर खाऊन घ्या म्हणा, आता आपला बाजारही झालाय, आता काय गावालाच जाणार आहे आपल्याला.
माय हो गड्या कटिंग झाली त्याची का नाही झाली काय माहीत. आ आज बाजाराचा दिवस आहे तर नम्रही लय राहते ना बाजाराच्या दिवशी, सगळे लोक बाजारात येते तर कटिंग करून घेते. आता काय माहीत त्याचा नंबर लागला का नाही लागला, का जाऊनच बसले मालीच्या दुकानावर काय माहीत.
लावून पाय ना शांताबाई मग भाऊजीले फोन लावून पाय.
अमाय प्रकाशचे बाबा आले तुम्ही? आता मी तुम्हालाच फोन लावत होती. मी म्हटलं खाता काय आ पाणीपुरी खाता काय म्हटलं.
नाही शांते, पाणीपुरी गी नाही खात मी, तुम्ही खा ना, मले खोकला होते ह्या चिंचाच्या पाण्यानं.
भाऊजी तर सुके खा ना, सुके खाले काय होते, सुके खाऊन घ्या.
नाही नाही चंद्रकला, मी नाही खात पाणीपुरी, तुम्ही खा, मी पैसे देतो. एक प्लेट खा, दोन प्लेट खा, तुम्ही खा म्हटलं, मी पैसे देतो. नाश्ता केला मी मग, आणि जेव्हा म्हटलं कटिंग करायला जातो तेव्हा दहा रुपयाचे भजे आणि दहाची जलेबी खाल्ली, तर आता काही पोटात जागा नाही आहे, तर तुम्ही खा म्हटलं पाणीपुरी, मग जाऊ गावाले.
ठीक आहे ना.
चला मग, चालता आता घरी?
हो हो चाला ना. आणि मी काय म्हणतो आलू घेऊन ठेवले त्या भाऊच्या दुकानात, तर जाता जाता आलू घेऊन घेऊ म्हटलं, नाही तर मग भुलून जाईन.
बरं ठीक आहे ना, चला ना मग, आता जाऊनच राहिलं तर चालता चालता घेऊन घेतो म्हटलं. अजून काही राहिलं काय घेवायचं? हा काही राहिलं असेल तर सांगा.
भाऊजी अं, मडकं घेऊन ठेवलं आम्ही. आता जाता जाता मडकं घ्या लागेल आपल्याला संग.
अमाय हो चंद्रकला, मी तर आठवण भुललीच होती, आता राहिलं होतं आपलं मडकं नाही चालले का नाही? वेळेवर आठवण आली तर घेऊन घेऊ ना. हा पैसे गिसे देऊन ठेवले आपण न पाय, मी भुलूनच गेली होती. बरं झालं तुले वेळेवर आठवण आली तर. चाल मग आपण मडकं आणायला जाऊ आणि यायले आलू घ्यायला लावू.
काय शांते, डोकं जाग्यावर ठेवत जाय. हा असे कोणालाही पैसे द्या लागते काय? जेव्हा आपण वस्तू घेतो, सामान घेतो तेव्हा द्या लागते पैसे, असे पहिलेच देऊन नाही ठेवा लागत. आणि आता भुलले असते तुम्ही तर गेले असते तुमचे पैसे, मग लागू देते काय कोणी? हा डबल आली असते विचार आले तर लागू देते काय म्हटलं. आणि आता कधी आली असती तू गावावरून? हा रात्री ना आली असती काय त्याच्या दुकानात? आणि तोपर्यंत तो थांबला राहिला असता काय तुझ्यासाठी?
अव तर हाय ना आठवण, चंद्रकलाला आठवण आहे. चला आता गोष्टी नका करू, पहिलेच लय उशीर झाला. चला बरं ते आलू घेऊन घ्या तुम्ही त्या भाऊच्या दुकानातून, आम्ही मडकं आणायला जातो. आणि या मग एक ॲटो स्टँड जवळ, हा भेटा आम्हाला तिथं.